एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
एक दिवस कोणीतरी ठेवणारच आहेत ना, म्हणून तुकोबाराय एका ठिकाणी म्हणताय,
कंठी मिळवा तुळशी, व्रत करा एकादशी, म्हणवा
महाराज छत्रपती, तुम्ही आम्हाला नजराणा पाठवलाय, तुम्ही राजे आहात, नको तुमचा नजराणा आम्हाला. भरपूर श्रीमंत होतो आम्ही सुद्धा.
हरिचे दास.
वयाच्या पंधराव्या वर्षी चार लाख रुपयाची शावकारकी करत होतो आम्ही. गेली आमची सगळी श्रीमंती. आमची बायको अन्न अन्न करता मेली, आम्ही त्याची पर्वा नाही केली. छत्रपती, आम्ही सुद्धा श्रीमंत होतो. आम्ही नजराणा मिळावा म्हणून धर्मकार्य करतच नाही, आम्ही नजराणा मिळावा म्हणून परमार्थ करतच नाही. नको तुमचा नजराणा आम्हाला. तुम्ही काही द्यावं असं वाटत असेल ना तर आम्ही म्हणतो ते द्या. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असू द्या, एकादशीचं व्रत करा, पंढरीची वारी करा आणि हरीचे दास म्हणून घ्या.
मनवा हरीचे दास, तुका म्हणे मज घे.
तुळसी कंठी मिळवा एकादशी, म्हणवा हरीचे दास. पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये का घालायची? आपण आपल्या शरीरावर तुळशी पत्र ठेवायचं, कारण एक दिवस कोणीतरी ठेवणार आहे म्हणून. स्मशानातून आल्यानंतर तरी भस्म लावा. याचं कारण असं आहे की एक दिवस याचं भस्म होणार आहे म्हणून. कोणी म्हणेल की आम्ही श्रीमंत आहोत, आमचंही भस्म होणार. हा लाईट बंद करा, काय कमी जास्त करतो.
श्रीमंताच्या आणि गरीबाच्या घरामध्ये फरक असतो, मरणामध्ये नाही. मरण सारखं असते बघा. श्रीमंताचं आणि गरीबाचं बिछाण्यामध्ये फरक असेल. मी तर असं म्हणतो, श्रीमंताची सो झोप गरीब असते आणि गरीबाची झोप श्रीमंत असते. कंडक्टर जवळ येईपर्यंत बिचारा झोपलेला असतो एस टीमध्ये, श्रीमंत झोप आहे. श्रीमंत झोप. श्रीमंताच्या घरचा चहा आणि गरीबाच्या घरचा चहा याच्यात फार फरक आहे. गरीबाच्या घरचा चहा कपातही असतो आणि बशीतही उतरलेला असतो स्वागत करण्यासाठी पाहुण्यांचं. पण श्रीमंताच्या घरचा चहा त्याची जवळ आल्यानंतर खोली समजते की पवरा तर लागणार नाही ना हे सगळं काढायला आणि प्यायला. श्रीमंताच्या घरचा चहा गरीब असतो, गरीबाच्या घरचा चहा श्रीमंत असतो. बिछाण्यामध्ये फरक असतो साधनानो, झोपेमध्ये नाही. जे भोजनामध्ये फरक असतो भुकेमध्ये नाही. घरामध्ये फरक असतो मरणामध्ये नाही. मरण सारखं असतं, लक्षात ठेवा. ए अकेले आने वाले तू अकेला जाएगा, तू अकेला जाएगा. तू जमाने में चला आया है जाने के लिए, सोचता रहता है घर अपना बसाने के लिए. ए अवध के पास बाबे क्या खवालों के गुलाम, चाहता है नरम बिस्तर पर करे अपना मकान. शम्मा को रोशन दिया है रोशनी के वास्ते, ऐस का सामान ढूंढा जिंदगी के वास्ते. कब्र में सोना है तुझको वाम घर को छोड़कर, कब्र में सोना है तुझको वाम घर को छोड़कर, नकली घर तूने बसाया असली घर को छोड़कर. ये अकेले आने वाले तू अकेला जाएगा, तू अकेला जाएगा. श्रीमंती असो वा गरिबी असो, पिंजरा सोन्याचा असो वा लोखंडाचा असो, पिंजरा तो पिंजरा असतो. आणि म्हणून भस्म एक दिवस नक्की होणार आहे दादा, कधी होणार आहे माहीत नाही. मी या शरीराला आठवण करून द्या. सूत्र असं सांगते की माणसाने दोन गोष्टीला कधी विसरायचं नाही. एक नारायणाला विसरायचं नाही, एक ना मरणाला विसरायचं नाही. जी माणसं नारायणाला आणि मरणाला विसरतात ती माणसं आपला मार्ग सोडत असतात. आणि म्हणून दोन गोष्टी माणसाने कधी विसरायच्या नाही. आणि म्हणून शरीराला शिवजी लग्न प्रसंगातही भस्म लावतायत आणि आपल्याला सूचना देत आहेत की बाबा रे, तुम्ही सुद्धा या भस्माची आठवण असू द्या, असू द्या.
शिवजी लग्न प्रसंगातही आपल्या गळ्यामध्ये सोनं घालत नाही, साप घालतात. सोनं आणि साप हे शब्द जरी वेगळे असले तरी मला असं वाटतं याची रास एक आहे. याची जशी रास एक आहे तसा याचा परिणाम सुद्धा एक आहे. परिणाम सुद्धा एक आहे. म्हणजे कुंभ रास आहे, कुंभ. सोन्याची रासही कुंभ आहे, सापाची रासही कुंभ आहे आणि कथाकाराची रास सुद्धा कुंभच आहे. ते सापाच्या लाईनीमध्ये कथाकार आहे, तो शेवटच्या दिवशी फणा दाखवणार आहे तुम्हाला. शब्द जरी वेगळे असले तरी सापाची आणि सोन्याची रास एक आहे. जशी रास एक आहे तसा त्याचा परिणाम सुद्धा एक आहे. परिणाम सुद्धा एक आहे. साप जसा काळ आहे तसं सोनं सुद्धा काळ आहे, लक्षात ठेवा. सोनं सुद्धा. तुमच्या घरामध्ये साप असू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या घरामध्ये सोनं असू नये असं सुद्धा तुम्हाला वाटलं पाहिजे. महिलांना सांगतो, तुम्हाला जर असं वाटत असेल तर दोन चार दिवस आमचा मुक्काम आहे या ठिकाणी, आणखी घेऊन या आणि घेऊन जा. भाव असा आहे, सोनं असायला हरकत नाही, पण आपल्या घरातलं सोनं आपला काळ बनू नये. आपल्या घरातलं सोनं आपल्याला मारक बनू नये. दृष्टा दृष्टाचे जोडी जोडी भांडवल नसुते कवडी, सर्वस्व हानी तेथ कोडी वेचती का माऊली म्हणताय. ज्या ठिकाणी सर्वस्व हानी आहे त्या ठिकाणी जर तुमच्या घरातला सोन्याचा विनियोग होत असेल तर ही अधोगती आहे. ज्या ठिकाणी सर्वस्व लाभ आहे त्या ठिकाणी तुमच्या श्रीमंतीचा उपयोग होत असेल तर हा उद्धार आहे. उद्धार आहे. सोनं असावं. मी तर या मताचं आहे, माझं मत अनेकदा तुम्ही ऐकलं, आणखी एकदा ऐकलं पाहिजे, तुम्हाला आठवण करून देतो. भरपूर सोनं असावं, असं एक कपाट असावं घरामध्ये, किमान एक क्विंटल तरी सोनं त्याच्यामध्ये असावं. खालच्या कप्प्यामध्ये सगळ्या विटा असाव्या, मातीच्या नाही सोन्याच्या. त्याच्या वरच्या टप्प्यामध्ये सगळे बिस्किट असावे, त्याच्या वरच्या टप्प्यामध्ये नथी बांगड्या पाटल्या ह्या सगळ्या असाव्यात. त्याचा वरचा कप्पा आहे त्याच्यामध्ये चपला हार, जोडे हार, बूट हार, शांडल हार असे हार असावेत. लपालप भरलेलं असावं कपाट सोन्याने, साड्याने नाही, साड्या नाही, साड्या साड्या सोनं पंचवीस तीस वर्षाच्या साड्या अजून जपून ठेवल्या. कोंबू कोंबू साड्या भरल्या जात आहेत. आमच्या विदर्भात एक ॲक्सिडेंट झाला, त्या बाईने ते कपाट उघडलं, सगळ्या साड्या तिच्या अंगावर पडल्या. पाहता काय मेली ती बाई. सरपणाचं कामच नाही पडलं, इतक्या साड्या होत्या. असू द्या दादा, प्रपंच प्रापंचिक माणसाच्या जीवनामध्ये श्रीमंती असली पाहिजे, त्याला तो अधिकार आहे. यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि परिग्रह सांगितलाय तुम्हाला. भरपूर सोनं असायला हरकत नाही, भरपूर श्रीमंती असायला हरकत नाही, पण रामकथेची विनंती एवढीच आहे की ती श्रीमंती तुमचा काळ बनू नये, ते सोनं तुमचा काळ बनू नये. सोनं असायला काय हरकत आहे? डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है
बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ आसमान से बातें करते मंदिर
हरि ओ हरि ओ,
जहाँ किसी नगर में किसी डगर पे कोई न ताला डाले, कोई न ताला डाले। जहाँ प्रेम की बंसी सदा बजाए आए शाम सवेरा।
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा।
शिवजी सांगतायत, श्रीमंतीच्या बाजूने संस्कृती ठेवा, ती श्रीमंती तुमचा उद्धार करेल. सोन्याच्या बाजूने गोग्रास ठेवा, सोन्याच्या बाजूने गरिबाचा हिस्सा ठेवा, सोन्याच्या बाजूने धर्माचा हिस्सा ठेवा. किती ठेवायचा तेही भागवताने सांगितलं, किमान दहा टक्के तरी ठेवा. न्यायोपार्जित वित्तेन दशमांशेन धीमताम कर्तव्य विनियोगस्य ईश प्रित्यर्थ हेतवे. किमान दहा टक्के तरी आपण धर्माचा हिस्सा आपल्या श्रीमंताच्या बाजूने जर श्रीमंतीच्या बाजूने ठेवत असाल तर तो तुमची श्रीमंती कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. पण एवढाही कर जर तुम्ही देवाचा देत नसाल तर मला असं वाटतं एक दिवस ती श्रीमंती तुम्हाला धोका दिल्याशिवाय राहणार नाही. लाईनचं बिल भरताय तुम्ही, पाण्याचं बिल तुम्ही भरताय, ज्या रोडने तुम्ही चालताय त्याचं सुद्धा तुम्हाला बिल भरावं लागतंय, घराचं सुद्धा टॅक्स म्हणून तुम्हाला बिल भरावं लागतंय. मग घराचं जर बिल असेल तर त्या घरामध्ये राहणाऱ्या माणसाने सुद्धा आपलं बिल भरलं पाहिजे ना. ज्याने तुम्हाला जागा दिली, ज्याने तुम्हाला लाईन दिलं, त्याचा जर तुम्ही टॅक्स भरत असाल तर ज्याने तुम्हाला हा नरदेह दिला त्याचा सुद्धा टॅक्स भरला पाहिजे ना. जर भरत नसाल तर भागवतकार सांगतायत की एक दिवस तो तुमचा सगळा टॅक्स वसूल केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. ज्या घरी हरीचा कर आहे, ज्या घरी हरीचा कर आहे त्या घरी हरी चाकर आहे. ज्या घरी हरीचा कर आहे त्या घरी हरी चाकर आहे, चाकर आहे. कोणीतरी आपल्या घरी चाकर असावं असं वाटत असेल तर त्याचा कर भरणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून शिवजी गळ्यामध्ये साप घालून आपल्याला सूचना देत आहेत, असू द्या तुमच्या गळ्यात सोनं, पण त्याच्या बाजूने एखादी पवित्र तुळशीची माळ असू द्या, म्हणजे संस्कृती असू द्या. म्हणून शिवजी आपला शृंगार करत असताना, आपला पोशाख करत असताना लग्न प्रसंगामध्ये सुद्धा बदल करत नाही. तुळशीदासजी त्याचं वर्णन करतात. शिवै सम्मुख न करहि सिंगार, जटा मुकुट मोर सवारा, कुंडल कंकण पहिरे व्याला,
धन विभूति पटके हरि छाला.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
ससललाट सुंदर शिर गंगा
नयन तिनी उपवीत भुजंगा,
गरल कंठ उर नरसिंह माला,
अशिव वेश शिव
कृपाला,
शशी ललाट सुंदर
श्री गंगा, नयन उपवीत भुजंगा.
किन्ही सगळे देव आपले वराडी म्हणून त्या ठिकाणी येत आहेत. विष्णूजी आहेत, ब्रह्मदेव आहेत, चंद्र आहेत, इंद्र आहेत. भोलेनाथांच्या लग्नामध्ये सगळे येतात, आपापल्या सौभाग्यवतीला घेऊन येत आहेत. नवरदेवाला पाहतात तर नवरदेव नंदीवर बसलेला आहे. एका हातामध्ये त्रिशूळ, एका हातामध्ये डमरू आहे. दोन चार बिचारे गण आहेत. सगळ्या देवांच्या सौभाग्यवती या नवरदेवाकडे पाहून हसतायत. पार्वती किती सुंदर आहे, नवरदेव कसा आहे. आणि साध्या माणसाची गंमत लोक घेत असतात ना, आणि म्हणून सगळे देव लोक आमच्या शिवजीची गंमत घेत आहेत. जो नवरदेव आहे त्याला पाठीमागे ठेवतायत आणि जे बिचारे हे सगळे चमचे आहेत ते पुढे चालतायत. नवरदेव पाठीमागे आहे, ज्याचं लग्न आहे तो पाठीमागे आहे, हे सगळे चमचे पुढे आहेत. अहो, मालक दिलदार आहे लेकिन चमचेसे बेजार आहे, सगळे चमचे पुढे चालतायत. अर्थात त्या ठिकाणी मालक जो आहे, नवरदेव आहे, तो पाठीमागे आहे. शिवजी म्हणतायत, काय रे तुम्हाला असं वाटतंय का की माझ्याजवळ वराड नाही म्हणून? माझं वराड बोलावलं तर तुम्ही थांबणार नाही लेको, म्हणून आम्ही वराडी बोलावले नाही. तुम्ही आले म्हणून आमचे वराडी आम्ही थांबून ठेवले. तुमचे वराडी तालुक्यापुरते, जिल्ह्यापुरते, महाराष्ट्रापुरते मर्यादित असतील. माझे वराडी ज्या ज्या ठिकाणी स्मशान त्या त्या ठिकाणी माझे वराडी, ज्या ज्या ठिकाणी स्मशान त्या त्या ठिकाणी माझे वराडी. म्हणून शिवजी आता दोन गणाला पाठवत आहेत. ते दोन गण स्मशानामध्ये जात आहेत. ते अगोदर पंजाबमध्ये जातात, कारण पंजाबमधले वराडी जरा भाले गिले घेऊन थोडेसे आहेत म्हणून पंजाबमध्ये पहिले जात आहेत. ते पंजाबमधले सगळे भूत, सगळे वराडी आता शिवजीच्या समोर येत आहेत आणि शिवजीच्या समोर येऊन त्या ठिकाणी नाचायला सुरुवात करतात. वाहेगुरु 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 वाहेगुरु
वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु।
आ गए
आगे बाबा जी थारो नाम देखो थारे, आगे बाबा जी थारो नाम देखो थारे,
नाम देखो खाली थारे, नाम
नाम देखो थारे। वाहेगुरु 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 गुरु वाहेगुरु गुरु वाहेगुरु गुरु वाहेगुरु गुरु वाहेगुरु गुरु वाहेगुरु गुरु वाहेगुरु।
राजस्थानमधले वराडी येत आहेत.
धरती धोरारी धोरारी, धरती धोरारी धोरारी, धरती धोरारी धोरारी, धरती धोरारी, ओ धरती धोरारी. आको शुरजा को शरमाए, पर देवन मन में आए, आज समारी मन गाये, धरती धोरारी ओ धरती धोरारी. केरळ मधले वराडी येत आहे. लाडोबा गोविंदा लाडोबा निर्वाणी आज, अडचाललो पडचाललो शिर कोड्यान फोडो, मारी कानैया मारी कानैया पाणी खेड्यान फेडो. कर्नाटक मधले वराडी येत आहे. पावगा दाताला तू नंदाचा झिलो, माका कपडा दियान म्या हिवान मेलो. नंतर गुजरात मधले वराडी येत आहेत. बिचारे नाचून नाचून सगळे वराडी थकले. मग गुजरात मधले वराडी चहा घेऊन येतात. चहा चहा. जोरे माधवजी मैं शरण थई, तन का का कई बाप दयालु तोई मारी सारी आपो, मारी सारी आपो, हात नेले कंकणी. प्रत्येक प्रदेशातले वराडी येत आहेत महाराज. आपल्या आपल्या देशातली ही विशेषता आहे, लक्षात ठेवा. प्रदेश भिन्न भिन्न आहे, जाती भिन्न भिन्न आहे, भाषा भिन्न भिन्न आहे, पण तत्व मात्र एक आहे. असू द्या, साधूचा समाज भिन्न असेल, साधूचा प्रदेश भिन्न असेल, साधूची भाषा भिन्न असेल, पण साधूचे तत्व मात्र कधी बदलत नाही. साधूचे तत्व एक आहे, तत्वाने सगळे साधू एक आहे.
सुर की नदियाँ हर दिशा से बह के सागर में मिले, बादलों का रूप लेकर बरसे हल्के हल्के हो मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा.
सुर तत्व एक आहे. सागराने नद्यांना जन्म दिलाय, म्हणून नद्या जाताना सुद्धा सागरामध्येच जात आहे. सगळ्या देशातून ज्या नद्या वाहत आहेत ना, त्या सगळ्या सागरात जाण्यासाठी वाहत असतात. आणि म्हणून
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.